Jay jay raghuvir samarth. तू ज्या चुका केल्या आहेस त्या मी स्वीकारल्या आहेत. तू पुन्हा चुकू नकोस. आता तुझ्या वेदना माझ्या स्वाधीन करण्याची तुला गरज आहे. देव म्हणतो, ज्याने तुम्हाला रडवले त्या प्रत्येक गोष्टीतून तुम्हाला मोठा आशीर्वाद आणि पुनर्स्थापना मिळणार आहे. ज्याच्याकडे माझ्या आज्ञा आहेत आणि जो त्या पाळतो तोच माझ्यावर प्रेम करतो, आणि जो माझ्यावर प्रेम करतो त्याच्यावर मी दहा पटीने प्रेम करतो. देव म्हणतो, ते म्हणाले की तू करणार नाहीस. ते म्हणाले की तुझी ती पात्रता नाही. त्यांनी तुला माझे सर्वोत्कृष्ट मिळण्यापासून रोखण्याचा प्रयत्न केला. अरे माझ्या बाळा, हे जाणून घे, प्रमोशन आणि आशीर्वाद फक्त माझ्याकडूनच येतात. मी तुला जे वचन दिले होते ते कोणीही देऊ शकत नाही आणि काढूनही घेऊ शकत नाही. माझ्या विश्वासात राहा, मी तुला आशीर्वादाने भरून टाकणार आहे. देव आज तुम्हाला सांगत आहे की कोणतीही गोष्ट तुम्हाला त्याच्या प्रेमापासून वेगळे करू शकत नाही. तो तुम्हाला कधीही वाया जाऊ देणार नाही. खूप लवकर तुम्हाला हवं ते सगळं मिळेल. किमान पुढची चार मिनिटे हा संदेश ऐकत राहा. तुम्ही हे ऐकताच तुमच्या प्रेमासह तुमचे स्वप्न साकार होईल. ब्रह्मांड तुम्हाला असे संकेत पाठवत आहे की तुमच्या कल्पनेपेक्षा मोठा चमत्कार मार्गावर आहे. हे अंतिम संकेत आहे. पुढील अठ्ठेचाळीस तासांमध्ये मोठ्या रकमेची रक्कम प्राप्त करण्यास तयार राहा. देव म्हणतो, ज्याला योग्य गोष्ट माहीत आहे तरीही ती करण्यात तो अयशस्वी ठरतो, तो पापाचा दोषी आहे. विश्वास ठेवा, संधी तुमच्या दारावर ठोठावेल. कर्ज पूर्णपणे भरले जाईल. तुमची आर्थिक स्थिती बदलणार आहे. या आशीर्वादाचा दावा करण्यासाठी आत्ताच हा व्हिडिओ लाईक करा. देव आज तुम्हाला म्हणत आहे, मला माहीत आहे की तुम्ही थकलेले आणि तणावग्रस्त आहात, पण मी तुमच्या पाठीशी आहे. हे जाणून घ्या की मी नेहमीच तुमच्या सोबत असतो. याची आठवण करून देण्यासाठीच की मी तुम्हाला आशीर्वाद पाठवणार आहे आणि मीच तुझी माऊली आहे. देव आज तुम्हाला म्हणत आहे, हे नवीन वर्ष सुखाचे असेल. मी तुमचे आरोग्य, नातेसंबंध आणि आर्थिक स्थिती पुनर्संचयित करीन. फक्त हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकत राहा, कारण याचा तुझ्या जीवनावर खूप मोठा परिणाम होणार आहे. देवाला धन्यवाद द्या, कारण देवाने जगावर अशा प्रकारे प्रीती केली आहे. जो देवावर विश्वास ठेवतो त्याचा नाश होणार नाही, तर त्यांना अनंत काळाचे जीवन मिळेल.
तुमचा डोळा तुमच्या शरीराचा दिवा आहे. जेव्हा तुमचे डोळे निरोगी असतात तेव्हा तुमचे संपूर्ण शरीर देखील प्रकाशाने भरलेले असते. पण जेव्हा ते अस्वास्थ्यकर असतात तेव्हा तुमचे शरीरही अंधाराने भरलेले असते. जे कोणी तुम्हाला चिंता करत आहेत त्यापेक्षा देव बलवान आहे. तुमचा देखील देवावर विश्वास असेल तर देवा प्रत्येक संकटात माझं रक्षण कर असे टाईप करा आणि आत्ताच आपलं हे भक्तिमय चॅनेल सबस्क्राईब करा. देव आज तुला म्हणत आहे, मला माहीत आहे की तुझ्या मनात सध्या खूप काही आहे. तुझे कुटुंब, तुझे आरोग्य, एखाद्या प्रिय व्यक्तीचे आरोग्य, तुझी आर्थिक स्थिती, तुझे करिअर. मला असे वाटते की या जगाचा भार फक्त तुझ्यावरच आहे. तुझे खांदे तुला एकटे वाटत आहेत, पण माझ्या बाळा, तू एकटा नाहीस. त्या चिंता माझ्या पायावर ठेव. ते सर्व दुःख मला दे. मी तुला मदत, उपचार आणि संसाधने पाठवीन. मी तुझ्या सर्व गरजा पुरवीन. मी तुझ्यासाठी मार्ग तयार करीन. स्वर्गातील सर्व संसाधने तुझ्या पाठीशी आहेत. काळजी करू नकोस, मी तुझ्या सोबत आहे. मी तुमचे जीवन बदलू शकतो. फक्त मला मदतीसाठी, मार्गदर्शनासाठी विचारत राहा. इतरांच्या पाया पडण्यापेक्षा माझ्याकडे या आणि मला प्रार्थना करा. तुम्हाला ते सर्व मिळेल. माझ्यावर विश्वास ठेवा. बाळा, मी तुझ्यावर प्रेम करतो. देवाची वेळ तुमच्या विचारापेक्षा लवकर असू शकते. नेहमी तयार राहा. तुम्ही शुद्ध विपुलतेच्या आणि बिनशर्त प्रेमाच्या हंगामात प्रवेश करत आहात. सर्व काही कार्य करेल. दैवी वेळ तुमच्या बाजूने आहे. बाळा, मी तुमच्या विरोधात नाही. कर्म वगळू नका. उद्या तुमच्या संपूर्ण आयुष्यातील सर्वोत्तम दिवसांपैकी एक दिवस असेल. उद्या खरोखरच काहीतरी चांगले होणार आहे. ती गोष्ट ज्याची तुम्ही वाट पाहत आहात ती लवकरच घडेल. जो हा संदेश शेवटपर्यंत ऐकत राहील त्याचं भलं होईल. परमेश्वराला निस्वार्थी भक्ती आवडते. तुमच्या कुटुंबातील कोणीही गेले नाही अशा ठिकाणी देव तुम्हाला घेऊन जाऊ इच्छितो. त्याच्याकडे प्रभाव, संधी आणि अनुकूलता आहे जे तुम्ही कधीही पाहिली नाही. तुम्ही यावर विश्वास ठेवायला शिकले पाहिजे की तुमच्यासाठी एक भवितव्य वाट पाहत आहे जे या सध्याच्या क्षणी तुम्ही समजण्याच्या पलीकडे आहे आणि ते आश्चर्यकारक आहे. तुम्ही तुमचे काम चालू ठेवा आणि स्वतःवर प्रेम करा. तुम्ही सगळं काही छान करणार आहात.
तुमची उद्दिष्टे लवकरच प्रगट होणार आहेत. शक्तिशाली कनेक्शन आणि संबंध तयार होत आहेत. सर्व काही काम करत आहेत. इथून पुढे तुमच्या आयुष्यात मोठा बदल घडेल. एका वेळेची स्वप्न आणि तुमची मनापासून असलेली इच्छा आता पूर्ण होईल. शेवटपर्यंत हा व्हिडिओ पाहणे वगळू नका. देवाला तुमचा चांगला मित्र बनवा. तो परिपूर्ण साथीदार आहे. तो एकमेव आहे ज्यावर तुम्ही पूर्णपणे विश्वास ठेवू शकता. सर्व काही देवासमोर उघडा. तुमची इच्छा देवाला सांगा. तुमचे रहस्य देवाला सांगा. तुमची स्वप्ने, तुमचं सर्व काही जे असेल ते देवाला सांगा. तुमच्या मनातील सर्व ओझं परमेश्वराच्या चरणी ठेवून द्या. परमेश्वर सर्व ठीक करणार आहे. तुमच्या आयुष्यातील सर्वात कठीण काळ असतानाही विश्वासाने उभे राहा. नेहमी लक्षात ठेवा, देव तुझ्या पाठीशी आहे. तो मार्ग काढत आहे. देव शेवटी प्रेमाने म्हणतो, मी तुझ्यासोबत कायम आहे आणि कायम राहणार आहे. अगदी शेवटच्या श्वासापर्यंत मी कोणत्याही रूपात तुझ्या समोर येत आहे. मी सर्व काही ठीक करणार आहे. तुझ्या आजूबाजूला कोणती तरी वाईट ऊर्जा आहे, ती तुमच्यातून ताबडतोब बाहेर काढून टाका, अन्यथा प्रत्येकजण त्याच्या गडद प्रभावाने उद्ध्वस्त होईल आणि यामुळे खूप त्रास होऊ शकतो. तुमचे घर आनंदी आणि सुरक्षित ठेवण्यासाठी हे ऐकून बघा. आज रात्री तुम्ही विश्रांती घेत असताना देव आर्थिक मदतीसाठी तुमच्या प्रार्थनांचे उत्तर देईल आणि तुम्हाला एक चमत्कारिक आशीर्वाद देईल, ज्यामुळे तुमच्या सर्व चिंता दूर होतील. माझ्या बाळा, मी तुला एक आशीर्वाद देईन जो अकरा सेकंदामध्ये तुझी इच्छा पूर्ण करेल. देव म्हणतो, माझ्या प्रिय बाळा, तुला माहीत आहे देवाने तुला अद्भुत जीवन दिले आहे. देवाची ऐकण्यासाठी तुम्ही आता फक्त दहा मिनिटे देऊ शकता का? मी तुम्हाला विनंती करते की हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि कृपया तो वगळण्याचा प्रयत्न करू नका, अन्यथा तुम्ही माझ्याकडून काही विशेष आशीर्वाद गमावू शकता. लक्षात ठेवा, पदोन्नती आणि आशीर्वाद माझ्याकडून येतात आणि मी तुम्हाला जे वचन दिले आहे ते काढून टाकले जाऊ शकत नाही, अडथळा आणला जाऊ शकत नाही किंवा नष्ट देखील केला जाऊ शकत नाही. तुमचा आढळ विश्वास कायम ठेवा.
आणि मी तुम्हाला चमत्कार आणि आशीर्वाद देत राहीन. जो एकनिष्ठ भक्त असेल तो हा व्हिडिओ किमान पुढील अकरा मिनिटे तरी ऐकेल. नेहमी लक्षात ठेवा की मी कृपा आणि दयाळू देव आहे, जो तुमच्यावर बिनशर्त प्रेम करतो आणि तुमच्या पाठीशी उभा राहतो. तुमचा विश्वास, प्रार्थना आणि माझ्या शब्दांची घोषणा कायम ठेवा, कारण तुम्ही माझी प्रेमळ मुले आहात. तुमच्या जीवनात अनपेक्षित चमत्कार अनुभवण्यासाठी तयार राहा. पुढील तीन दिवसांमध्ये तुम्ही तुमच्या आर्थिक जीवनातील आध्यात्मिक पैलूंमध्ये भरभराट होताना पाहाल. तुम्ही जे खर्च करता ते तुमच्याकडे दहा पटीने परत येईल आणि तुम्हाला संपत्ती, प्रेम, आरोग्य आणि आरामदायी घर यासह अनेक आशीर्वादांनी वेढलेले दिसेल. या आशीर्वादांना आमंत्रित करण्यासाठी फक्त देवाला आपले सर्वोच्च प्राधान्य द्या आणि आपल्या चिंता दूर करण्यास सांगा. या संपूर्ण वर्षभरात तुम्हाला अनपेक्षित चमत्कार करणाऱ्या बातम्यांना सामोरे जावे लागेल, जे तुमचे जीवन आनंद, उपचार आणि विपुलतेने भरून टाकेल. हा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आत्ताच हा शक्तिशाली संदेश लाईक करा. आज रात्री तुम्ही झोपता तेव्हा तुम्हाला आवश्यक असलेली प्रत्येक गोष्ट, मग ती अधिक संपत्ती असो, मजबूत नातेसंबंध असो किंवा सुधारित कल्याण असो, तुम्हाला बहाल केले जाईल. यश आणि उल्लेखनीय घटनांसह उद्याचे महत्त्व आहे. तुम्ही ज्या गोष्टींसाठी प्रार्थना केली आहे ती प्राप्त करण्याची तयारी करा. लवकरच तुमचे जीवन उत्तम आरोग्य, संपत्ती आणि प्रेमाने भरलेले असेल. देव म्हणतो, एका पाठोपाठ एक यश, विजय आणि सिद्धी मिळवण्यासाठी सज्ज व्हा, जे मुसळधार पावसासारखे कोसळतील. देवाच्या शक्तीवर तुझा देखील विश्वास असेल तर होय टाईप करा आणि आत्ताच आपलं हे चॅनेल सबस्क्राईब करा. या आठवड्यात देव तुमच्या आशीर्वादांना वाढवेल आणि तुमच्या जीवनात बदल घडवून आणणाऱ्या अनंत शक्यता प्राप्त करण्याची तुमची क्षमता दर्शवेल. तुमच्या आयुष्याच्या पुढच्या टप्प्यासाठी, प्रमोशनसाठी स्वतःला तयार करा. प्रेम प्रगल्भ होईल, विश्वास दृढ होईल, आरोग्य सुधारेल आणि विपुलता ओसंडून जाईल. देव म्हणतो, पुढील बारा तासांमध्ये प्रेम, संपत्ती आणि मजबूत आरोग्याद्वारे अपार आनंदाची अपेक्षा करा. विविध संधी तुम्हाला निर्माण होणार आहेत कर्जे काढली जातील आणि बिले पूर्णपणे भरून निघतील. तुमची आर्थिक परिस्थिती सुधारण्याच्या उंबरठ्यावर आहे आणि तुमचे प्रेम जीवन भरभराटीला येईल. शांतपणे म्हणा, मी आता माझ्या आयुष्याच्या प्रत्येक पैलूवर तुमचे आशीर्वाद मागतो. कृपया माझे कुटुंब, मित्र, कार्य आणि आर्थिक परिस्थितीवर तुमचे आशीर्वाद राहू द्यात. माझे आरोग्य, मन आणि भावनांना आशीर्वाद द्या. माझ्या नातेसंबंधांना, स्वप्नांना, आकांक्षांना आशीर्वाद द्या. माझ्या आत्म्याला आणि शाश्वत नशिबाला आशीर्वाद द्या. येणाऱ्या दोन दिवसात देव माझ्यावर आणि माझ्या कुटुंबावर कायमची नजर ठेवेल. देवाद्वारे मी सुरक्षित, धन्य आणि प्रेरित आहे. ब्रह्मांड सांगते, पुढील तीन दिवसात आशीर्वाद, चमत्कार आणि यशाचा पूर येण्याची अपेक्षा करा, ज्यामुळे तुम्हाला आश्चर्य वाटेल. तुमचे जीवन, तुमचे करिअर आणि आर्थिक परिस्थिती सुधारली जाईल. पुढील तीन मिनिटे किमान हा व्हिडिओ ऐकत राहा, कारण याने तुमच्या जीवनावर खूप मोठा परिणाम होऊ शकतो. देव आज म्हणतो, अनपेक्षित आशीर्वाद, प्रेमाचा ओघ आणि सर्व चांगल्या गोष्टींसाठी तयार व्हा. पुढील तीन महिने हे तुमचे आनंदाचे महिने असणार आहेत आणि तुम्ही भव्य चमत्कार, अनपेक्षित आशीर्वाद, आनंद आणि आनंदाच्या अतिरिक्त डोसची अपेक्षा करू शकता. तुम्ही चमत्कारांच्या हंगामात प्रवेश करत आहात, जिथे प्रत्येक दिवस एकामागून एक चमत्कार, एकामागून एक यश आणि एकामागून एक विजयांनी भरलेला असेल. देवाने तुमच्यासाठी एक दार उघडले आहे जे कोणीही बंद करू शकत नाही आणि तुमच्यासाठी त्याची दैवी योजना जीवनभर न थांबणारी आहे. हा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी देवा माझं रक्षण करा असं टाईप करा आणि ज्या भक्ताला याची खरी गरज आहे त्याला शेअर करा. हा आठवडा संपण्यापूर्वी तुमचे जीवन आशीर्वादांनी भरून जाईल आणि तुमच्या सर्व चिंता नाहीशा होतील. परमेश्वर तुमच्या मार्गाने लोक, संसाधने आणि वित्त पाठवत आहे, ज्या प्रकारे तुम्ही कधीही विचार केला नसेल. तुमचे आणि तुमच्या प्रियजनांचे संरक्षण आणि मार्गदर्शन करण्यासाठीच त्याने देवदूतांना नियुक्त केले आहे. लक्षात ठेवा, विश्वासाशिवाय देवाला संतुष्ट करणे अशक्य आहे आणि जे त्याला शोधतात त्यांना पुरस्कृत केले जाईल. परमेश्वर तुमचे जीवन बदलत आहे, तुमच्या दुःखाचे आनंदात आणि गरिबीचे धनात रूपांतर करत आहे.
हा आशीर्वाद तुम्हाला देखील हवा असल्यास परमेश्वराची कृपा माझ्यावर आहे असं टाईप करा आणि जो भक्त दुःखी आहे, चिंताग्रस्त आहे त्याला शेअर करा. नक्कीच भगवंत तुम्हाला काहीच कमी पडू देणार नाही. परमेश्वर हा जीवनाचा उगम आहे आणि जो त्याच्याकडे वळतो त्याला कधीही कुणाच्या पाया पडण्याची गरज पडणार नाही. तो अंधारात चमकणारा प्रकाश आहे आणि जर तुम्हाला थकवा जाणवत असेल, ओझे वाटत असेल तर तो तुम्हाला विश्रांती देईल. त्याच्याकडे या आणि शांती, आनंद अनुभवा जी फक्त तोच देऊ शकतो. माझ्या प्रिय बाळा, हा आठवडा संपण्यापूर्वी मी तुला आशीर्वाद, मोठे हास्य आणि आर्थिक यश देऊ इच्छितो. पण किमान पुढची अकरा मिनिटे तू हा संदेश ऐकत राहावा अशी माझी इच्छा आहे. तुझ्या स्वप्नांपेक्षाही चांगले आशीर्वाद तुम्हाला मिळवून देण्यासाठीच मी पडद्यामागे काम करत आहे. देव तुमच्याकडून घेतलेली आव्हाने सर्व काही पुनर्संचयित करेल आणि तुम्हाला पुन्हा एकदा शांत आणि समृद्ध वाटेल. तुमचे भविष्य आश्चर्यकारकपणे उज्ज्वल होईल. आशीर्वाद वाढ आणि विपुलतेने भरले जाईल. तुम्ही ऐकलेल्या कोणत्याही नकारात्मक संदेशांकडे लक्ष देऊ नका. तो परमेश्वर नेहमीच आपल्यासोबत आहे. चला आता आपण एकत्र प्रार्थना करूया. प्रिय देवा, आम्हाला या महिन्यात आणल्याबद्दल धन्यवाद. कृपया या संपूर्ण महिन्यात आमचे कुटुंब आणि प्रियजन तुम्ही सुरक्षित ठेवा, आमच्यावर लक्ष ठेवा आणि आम्हाला चांगले आरोग्य, आशीर्वाद आणि भरपूर शक्ती द्या, जेणेकरून आम्ही सतत काम करत राहू. आमच्या अंतःकरणातून कोणतीही चिंता, भीती, तणाव आणि शंका काढून टाका. कठीण काळात तुमच्यावर विश्वास ठेवण्यास आम्हाला मदत करा. परमेश्वरा, आमची प्रार्थना ऐकल्याबद्दल आणि आम्हाला आशीर्वाद दिल्याबद्दल धन्यवाद. बाळांनो, भिवू नका, कारण देव सदैव तुझ्या सोबत आहे. तो हानीपासून तुमचे रक्षण करतो. तो तुमचा आश्रय आहे आणि तो तुमचे कोणतेही नुकसान होऊ देणार नाही. त्याने त्याच्या देवदूतांना तुमच्या सर्व मार्गांनी तुमचे रक्षण करण्याची आज्ञा दिली आहे. पुढील चोवीस तासात अनपेक्षित आर्थिक आशीर्वादांची अपेक्षा करा आणि पुढची सात मिनिटे हा संदेश ऐकत रहा. भाग्यवान व्हा.
येणारा महिना उपचार, परिवर्तन, आशीर्वाद आणि चमत्कारांनी भरलेला असेल. विपुल प्रेम, उपचार आणि विपुलता तुमच्या मार्गावर येत आहे, ज्याचा फायदा तुम्हालाच नाही तर तुमच्या कुटुंबालाही होतो. या आठवड्यात तुमच्या जीवनात आशीर्वादांची दारे उघडू द्यात आणि परमेश्वर तुमच्या प्रार्थना ऐकू शकेल व तुमच्या संघर्षात तुम्हाला मार्गदर्शन करेल. देव या आठवड्यात तुमचे आशीर्वाद वाढवेल. देवाच्या चमत्काराद्वारे काय शक्य आहे याचे उदाहरण तुम्हाला भेटले जाईल. देव तुम्हाला तुमच्यासाठी सर्व स्वप्नांच्या पलीकडे आशीर्वाद देणार आहे. तणावाचे विपुलतेत, परीक्षांना साक्षात आणि गोंधळ स्पष्टतेमध्ये बदलणार आहे. विश्वासाने हे आशीर्वाद प्राप्त करण्यास तयार राहा. हे आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी होय देवा, मी तयार आहे असं टाईप करा आणि आत्ताच आपला हा शक्तिशाली देवाचा संदेश लाईक करा. चला आपण एकत्र प्रार्थना करूया. तुम्ही माझ्या पाठी म्हणू शकता किंवा मग टाईप करू शकता. चमत्कारांच्या प्रिय देवा, तुमच्या प्रेमाबद्दल आणि कृपेबद्दल धन्यवाद. क्षमा आणि तुमच्यात नवीन जीवन दिल्याबद्दल धन्यवाद. तुमच्या अतूट प्रेमाबद्दल धन्यवाद. कृपया दररोज आम्हाला सुरक्षितपणे मार्गदर्शन करा, आमच्या कुटुंबांचे रक्षण करा आणि आम्हाला आशीर्वाद द्या. आम्हाला भरपूर प्रमाणात शक्ती द्या. अडचणींवर मात करण्यास मदत करा आणि हे वाचणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला आशीर्वाद द्या. त्यांच्या प्रार्थनेची उत्तरे द्या. त्यांच्यासाठी नवीन दरवाजे उघडा. त्यांचे शरीर बरे करा. त्यांच्या गरजा पूर्ण करा. त्यांच्या शत्रूंचा पराभव करा आणि परमेश्वराच्या कृपेने त्यांना भरपूर आशीर्वाद द्या. लक्षात ठेवा, जिथे देव आहे तिथे आशा आहे. तुम्ही खरोखर एकटे नसता, कारण देव नेहमीच तुमच्या सोबत असतो, तुमची धडपड पाहतो आणि तुमच्या प्रार्थना ऐकतो. त्याच्यावर तुमचा विश्वास ठेवा आणि तो तुम्हाला कठीण काळात मार्गदर्शन करेल. देव म्हणतो, तुमच्या मार्गावर सकारात्मक ऊर्जा, आर्थिक मदत, चमत्कार आणि जीवन बदलणारे आशीर्वाद पाठवले आहेत. फक्त त्याच्यावर आणि तुमच्यासाठी असलेल्या त्याच्या योजनेवर विश्वास ठेवा. देवावर विश्वास ठेवून तुमच्या जीवनात चमत्कार पाहण्याची अपेक्षा करा, कारण तो तुम्हाला कठीण काळात मार्गदर्शन करतो.
समर्थ म्हणतात, लक्षात ठेवा, जिथे देव आहे तिथे आशा आहे. तुम्ही खरोखर एकटे नसता, कारण देव नेहमीच तुमच्या सोबत असतो. तो तुमची धडपड पाहतो आणि तुमच्या प्रार्थना ऐकतो. जेव्हा तुम्ही त्याच्यावर विश्वास ठेवता तेव्हा तो तुम्हाला कठीण काळात मार्गदर्शन करेल आणि तुम्हाला मार्ग दाखवेल. याचा अर्थ असा की देव आपल्या मार्गावर सकारात्मक ऊर्जा, आर्थिक मदत, चमत्कार आणि जीवन बदलणारे आशीर्वाद पाठवत आहे. तुम्ही जर पुढची तीन मिनिटे हा संदेश ऐकत राहिलात तर येत्या एका तासात तुमच्या आयुष्यात चमत्कार होऊ शकतो. जेव्हा आपण देवावर विश्वास ठेवतो तेव्हा आपण आपल्या जीवनात चमत्कार पाहण्याची अपेक्षा करू शकतो. तो नेहमीच आपल्या सोबत असतो, कठीण काळात आपल्याला मार्गदर्शन करत असतो आणि अनपेक्षित चमत्कारांचा आपल्याला आशीर्वाद देतो. तेव्हा आपण आपल्यासाठी त्याच्या योजनेवर विश्वास ठेवू आणि पुढील सात दिवस असाधारण आनंद, प्रेम आणि सुसंवादाने भरलेले असतील यावर विश्वास ठेवू. वेदना, मनदुखी आणि निद्रिस्त रात्रींचा हंगाम जवळ येत आहे. स्वर्गाच्या खिडक्या उघडणार आहेत आणि तुम्ही ज्यासाठी प्रार्थना करत आहात ते सर्व तुमच्यावर ओतले जाईल. प्रेम, उत्तम आरोग्य आणि समृद्धीचे आशीर्वाद तुमच्या मार्गावर आहेत. देव म्हणतो, जर तुम्ही हे डोळ्यातील अश्रूंनी पाहत असाल तर या व्हिडिओद्वारे देव तुमच्या जखमी आत्म्याशीच थेट बोलत आहे हे जाणून घ्या. त्याने तुम्हाला या संदेशाकडे नेले आहे कारण तो आता तुमच्यासाठीच मार्ग काढत आहे हे तुम्हाला कळावे अशी त्याची इच्छा आहे. जय जय रघुवीर समर्थ.